काळ्या बाजारात जाणारा रेशनचा तांदूळ भोकरदन पोलिसांनी पकडला. 10 टन तांदूळ, एक ट्रकसह 28 लाखांचा मुद्देमाल जप्त. पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांच्या पथकाची धडाकेबाज कारवाई. भोकरदन पोलीस स्टेशनचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध धंद्याची माहिती काढून पोलीस उपनिरीक्षक पवन राजपूत, त्यांच्या पथकातील अरुण वाघ, विकास जाधव हे दिनांक 11 ऑगस्ट रोजी रात्री 10 वाजताच्या सुमारास रेशनचा तांदूळ काळ्या बाजारात विक्रीसाठी जाणार अशी गोपनीय माहिती मिळताच भोकरदन पोलिसांनी गाडे बाल रुग्णालय जवळील मोकळ्या जागेवर गेले असता त्या ठिकाणी टाटा कंपनीचा ट्रक क्रमांक MH 20 EG 1806 हा आढळला. तसेच या ट्रकचा पोलिसांना संशय आला म्हणून वाहनाची झाडाझडती घेतली तेव्हा त्यामध्ये तांदळाचे पोते दिसले. चालक अतीफ शेख व रतीफ शेख, राहणार रफिक कॉलनी, या चालकाला विचारले असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. शेवटी त्याला विश्वासात घेऊन कसून चौकशी केल्यानंतर आम्ही हा तांदूळ काळ्या बाजारात विक्रीसाठी घेऊन जात असून हा माल मजूर बेग आयुब बेग, मिर्झा रफिक कॉलनी यांच्या मालकीचा आहे असे सांगितले. तसेच या ट्रकमध्ये तांदळाचे 50 किलोचे 200 पोते म्हणजेच 10 टन माल, त्याची अंदाजे किंमत 3 लाख रुपये, तसेच एक ट्रक असा एकूण 28 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून अशा बेधडक कारवायामुळे अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले आहेत, अशी माहितीही पोलीस सूत्राकडून मिळाली आहे. News reporter Hari Borade, Zee India 24 Taas, Jalna.